अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. बाळा, हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तुझ्या जीवनाचे फक्त 3 मिनटं तू स्वामींना देऊन तर बघ. तुझ्या जीवनातल्या अडचणी, काही संकट आहेत, त्यांचे निवारण आज तुला या संदेशाच्या माध्यमातून मिळणार आहे. बाळा, तुझ्या ज्या समस्या आहेत हा संदेश ऐकल्यानंतर सुटण्यास सुरुवात होणार आहे. हा संदेश पूर्ण ऐकून स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. स्वामींवर विश्वास व प्रेम असेल तर एकदा श्री स्वामी समर्थ लिहून तर बघा. तुमचे दुःख दूर झाले नाही तर बोला. ज्या स्वामी भक्तांना मनापासून विश्वास आहे की स्वामी खरंच आमच्या पाठीशी आहे आणि ते मला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मदत करतात, त्यांनी जरूर हा व्हिडिओ लाईक करा. हे सुंदर विचार, आपले जीवन सुंदर आणि आनंदी बनवणारे हे विचार. आता हा संदेश त्यांनी 111 निवडला आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, बाळा, हिमतीने हार पण हिंमत हारू नका. प्रत्येकजण हिरा बनूनच जन्माला घातला जातो, पण चमकतो तोच जो घणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. घणाचे घाव सोसणाऱ्याची मूर्ती बनते आणि प्रत्येकजण नतमस्तक होतात. आणि जो घणाचे घाव सोसू शकत नाही तो दगड नारळ फोडण्यास उपयोगी येते, त्याच्यावरती लोक नारळ फोडतात. म्हणून चमकतो तोच जो घणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. संयम ठेवा आणि कधीच हार मानू नका, कारण मोठमोठ्या गोष्टी घडायला वेळ लागतोच. सुखासाठी जे काही कराल त्यात तुम्हाला आनंद मिळेलच असं नाही, परंतु आनंदाने जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला सुख नक्कीच मिळेल. आयुष्य हे आपल्या सामर्थ्यांवर जगायला हवं. दुसऱ्यांच्या खांद्यावर तर फक्त अंतयात्राच निघते. सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसला तर आयुष्यभर वाटच पाहावी लागेल. पण आपण सुखी आहोत हे जर ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी व आनंदी राहू. हिरा आणि काचेमध्ये फरक ओळखायचा असेल तर उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकट आली तरीही थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो. आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवे कोरे 24 तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करायचा की आलेला क्षण जगायचं हे आपण ठरवायचं. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. छोटंसं आयुष्य आहे ते त्या लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात. आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हीही गोष्टींचा त्याग करावा लागेल. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नात्याला फायदा होतो. भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरीही चालेल, पण माझ्यामुळे कोणाचं नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसांच्या जवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो आणि परमेश्वर अशाच व्यक्तींचा सदैव पाठीशी असतो. जी लोक दुसऱ्यांना त्रास देतात, त्यांचे वाईट करतात, परमेश्वर त्यांना कधीच साथ देत नाहीत आणि जी लोक दुसऱ्यांचे चांगले करतात, त्यांना योग्य मार्ग दाखवतात, त्यांच्या पाठीशी सदैव स्वामी उभे असतात. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना.